नमस्कार मित्रांनो, आपण आज Dive Bandhu Farm जो आपण गहू पेरला होता लिंबूमध्ये तो बघत आहात. गव्हाला फुटवेसुद्धा खूप सुंदर आलेले आहे. आपण याच्यामध्ये गोकृपा अमृतम आणि जीवामृत यांचे फवारे घेतलेले आहेत. याच्यात आता आज आपण जे पाणी द्यायचं आहे त्याच्यामध्ये ॲनारोबिक बॅक्टेरिया देणार आहोत, जे आपण ईस्ट, गूळ आणि दही याचा वापर करून बनवलेला आहे. गहू आपला साधारणतः 15 मार्चपर्यंत काढला जाईल. मग त्यानंतर या निंबाला पाणी देण्याची सोय जी करायची आहे ती आपण इथे नेटाफेमचं ड्रीप लावतो आहे. त्याचंही काम सायमल्टेनियसली सुरू आहे. तुम्हाला बघा इथे ही नाली दिसेल, ही नाली केलेली आहे, यातनं पाईप गेलेला आहे. एका झाडाला 2 ड्रीपच्या नळ्या राहतील आणि हा सेंट्रलाइज ड्रीप राहणार आहे. तुम्हाला दाखवतो मी, माझं ऑलरेडी इथे स्ट्रक्चर रेडी होतो. ऊस ज्या वेळेला होता आमच्या शेतामध्ये त्यावेळेला ती जी समोर बिल्डिंग दिसते आपल्याला, ही बिल्डिंग, याच्या शेडमध्ये आपलं नेटाफेमचं सेंट्रलाइज ड्रीप आहे. तिथनं आपण इथे द्यायची खते, जी आपल्याला ऑर्गॅनिक खतं द्यायची आहे, जीवामृत द्यायचं आहे, गोकृपा अमृतम द्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला ॲझोटोबॅक्टर द्यायचा आहे, ट्रायकोडर्मा द्यायचा आहे, ते सगळं आपण या ड्रीपच्या मार्फत इथे देणार आहोत. या जमिनीमध्ये पावसाळ्यामध्ये पाणी खूप राहतं, तर तुम्ही बघू शकता माझे निंबाचे झाडं हे 2 वर्षांचे आहेत. जसं आता आपण ह्या जवळचं झाड बघूया, पण याला हवा तशी वाढ मिळाली नाही. पावसाळ्यात पाणी खूप राहतं. तर मी काय करणार आहे, यावर्षी याच्यात शेवटचं पीक घेतलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये या 2 झाडांच्या मधात मी JCBने नाली काढणार आहे, म्हणजे एक प्रकारे सेमी बेड करणार आहे आणि ती 2 झाडांच्या मधातली माती मग मी दुसरीकडे घेऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपला हा गहू तुम्ही बघू शकता. हा ऑर्गॅनिक गहू तुम्हाला आपल्या दिव्यबंधूच्या त्रिमूर्ती नगर आणि मनीष नगर या आउटलेटवरती विक्रीस उपलब्ध राहील. सोबतच आपण याची होम डिलिव्हरी बोलवू शकता, कणिकी राहील. असा सुंदरसा असा आपला हा गहू आज दिनांक 28 डिसेंबर रोजी आपण बघत आहात. वर्षाचे शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत 2025चे. रविवारची सकाळ छान सुंदरशी असं आपल्या बोर जंगलाच्या सानिध्यात मी आज घालवणार आहे. धन्यवाद.